तो घरातून बाहेर पडताना कधीच आई वडिलांना नमस्कार केल्याशिवाय बाहेर पडला नाही. त्याला हे कुणी सांगितलं नव्हतं, परंतु त्याच्यावर संस्कारच असे झाले होते. शनिवारी तो आंबोलीला जाताना आईला नमस्कार करून बाहेर पडला, परंतु वडिलांना भेटला नाही. कदाचित वडिलांची भेट झाली असती तर आंबोलीचा दौरा आणि पुढचे सारेच टळले असते. पण नियतीच्याच मनात तसे नव्हते आणि परवाच्या रविवारी आंबोलीहून कोल्हापूरकडे परतणाऱ्या सिद्धेश विलास रेडेकरचा अपघाती मृत्यू झालाय. सिद्धेश हा डी वाय पाटील कॉलेजमध्ये आर्किटेक्टच्या चौथ्या वर्षात शिकत होता. शिक्षणातही तो हुशार होता. सर्वांशी मिळून मिसळून वागणारा, स्वच्छंदी, मित्रांच्या मदतीला धावून जाणारा, एखाद्याकडे गाडी नसेल तर त्याला घरी सोडून मगच घरी जाणारा, कॉलेजमधून बाहेर पडला की आईला फोन करणारा, आई आलोच मला जेवायला वाढून ठेव असं सांगणारा, घरी आले की आईला कडकडून मिठी मारणारा, तिच्यावर जीवापाड प्रेम करणार ही त्याची सवयच. आता तो नाही हे स्वीकारणंच रेडेकर पतीपत्नीला सहन करण्याच्या पलीकडचं आहे. यातून जास्तच रक्तबंबाळ. अपघातानंतर बड्या घरचा मुलगा, बापानं बारा लाखांची गाडी दिली म्हणून असं घडलं अशा आरोपांच्या फैरी समाज माध्यमांवर उमटल्या. आधीच दुःखानं मोडलेल्या रेडेकर कुटुंबियांना या आरोपांनी अधिकच रक्तबंबाळ केलं. मुलाला रायडिंगची आवड होती म्हणून वडिलांनी हौसेनं ही गाडी घेऊन दिली. पुढे ते त्याच्या वाटेला येणार हे कुणाच्याही आईवडिलांना थोडेच माहीत असते का? जे घडायचं असतं त्याला कुणीच रोखू शकत नाही, हेच यातील जास्त खरे, अशा प्रतिक्रिया समाजातून उमटत आहेत.